आज कसे आला? प्रार्थनेला आलाय?
20 जानेवारीला इथे येऊन बॉम्बस्फोट करणार तर भज्जू नव्हते ना, ते मारेकरीच होते.
नमस्कार. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी अमित जांभेकर, अभिनेता अमित जांभेकर. मी गेले अनेक वर्ष या नाट्यक्षेत्रात कार्यरत आहे. ऑलमोस्ट गेले 14 वर्ष ॲज अ पूर्णवेळ ॲक्टर म्हणून मी काम करतोय. आणि मी नथुराम गोडसे बोलतोय हे प्रदीप दळवी लिखित आणि उदय बाबूराव धुरत निर्मित, माऊली प्रोडक्शन निर्मित हे नाटक साधारण 1998 साली रंगभूमीवर आलेलं आहे, 10 जुलै 1998 साली. आणि I am fortunate की मी या नाटकाच्या आधीच्या संचातलाही एक भाग होतो. मी जवळजवळ त्या नाटकाचे 300 प्रयोग केलेले आहेत आधीच्या संचात. आणि आता हा आमचा नवीन संचातला प्रयोग जो आहे, मी नथुराम गोडसे बोलतोय, विवेक आपटे पुनर्दिग्दर्शित हे नाटक आत्ता 1 डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे आणि त्याचा हा आजचा 12वा प्रयोग आहे. आणि मी माझ्या भूमिकेविषयी असं सांगेन की मी त्याही नाटकात ज्या भूमिका करतो त्याच भूमिका या नाटकात करतोय. इन्स्पेक्टर अर्जुनदास, कपूर आणि जेलर असे ते तिन्ही इन्स्पेक्टर आहेत. त्यातला पहिला जो आहे तो गांधीजींना समजावण्यासाठी एक इन्स्पेक्टर येतो, त्या इन्स्पेक्टरची ही भूमिका आहे. दुसरा जो नथुरामला अटक करून आणतो तो इन्स्पेक्टर कपूर नावाचा कॅरेक्टर आहे. आणि तिसरं जेलर हे एक सरदारजीचं कॅरेक्टर आहे. असे तीन वेगळ्या भूमिका मी आत्ता याच्यात करतोय. आणि या नाटकाबद्दल सांगायचं झालं तर नाटक अतिशय छान आहे. म्हणजे आपण जे बेसिकली नेहमी म्हणतो की नाटक हे लेखकाचं माध्यम आहे, तर हे नाटक हे एक लेखकाचं माध्यम असण्याचं एक उत्तम उदाहरण आहे. आम्हाला रोज उत्तम भाषा बोलायला मिळते. आम्हाला काय म्हणतात त्याला, प्रत्येकाने अशी भाषा बोलणं हे स्वतःचं एक भाग्य असतं. म्हणजे फार कमी नटांच्या बाबतीत किंवा फार नटांना हा अनुभव घेता येतो की आपल्याला चांगली भाषा बोलायला मिळते. आणि ऑफकोर्स त्याच्यात मेगास्टार्स तर आहेतच. कैलासवासी विनय आपटे सरांचं याला दिग्दर्शन लाभलेलं होतं त्या काळी, आणि मी जेव्हा करत होतो तेव्हा सुद्धा विनय सर बऱ्याच वेळा येऊन जायचे प्रयोगाला, आम्हाला काही टिप्स द्यायचे तेव्हा. कारण मी म्हणजे अनफॉर्च्युनेटली मी आधीच्या संचात होतो, पण मी ॲज अ रिप्लेसमेंट म्हणून जॉईन झालो होतो काही वर्षांनी. त्या नाटक सुरू झाल्यानंतर काही वर्षांनी मी जॉईन झालो होतो, पण तरी माझे 300 प्रयोग झालेले आहेत त्याच्यात. आणि ओव्हरऑल नाटकाबद्दल सांगाल तर नाटक उत्कृष्ट आहे. आणि आम्ही प्रदीप दळवी लिखित जे नाटक 1998 साली आलेलं आहे तेच नाटक आत्ता आम्ही करतोय. आम्ही कुठलंही वेगळं नाटक करत नाही आहोत आता. आम्ही तेच नाटक आहे, त्यांच्याच लेखणीतनं आलेलं आणि त्यांच्याच भाषेचं नाटक आम्ही करतोय.
हा एक सगळ्यात मोठा मुद्दा. दुसरा असा मुद्दा की आता आम्ही गेले जे काही 10-12 प्रयोग आम्ही केलेले आहेत त्याच्यात एक गोष्ट प्रेक्षकांकडनं आम्हाला जाणवते की त्यांना आत्ताचा जो तरुण तडफदार नथुराम आहे सौरभ गोखले तो भयंकर आवडतो आहे आणि लोकांचा फार छान रिस्पॉन्स आहे आणि लोकांनी आम्हाला एक छान छान अभिप्राय पण दिलेले आहेत की तुमची भट्टी छान जमलेली आहे. तर मी तुमच्यामार्फत एकच सगळ्यांना आवाहन करीन की किंवा एकच विनंती करीन की जसं तुम्ही आधीच्या संचावर किंवा आधीच्या संचातल्या नाटकावर जसा तुम्ही भरभरून प्रेम केलं तसंच प्रेम आम्हालाही द्या आणि thank you so much.
उशीर होईल पण ACP Arjundas बापू.
कोण आहे? आपण भेटलोय कधीतरी.
हो बापू.
एक मिनिट, तुम्ही बोलू नका, आठवेल मला. हा, जवाहर हैदराबादला आला होता तेव्हा त्याच्याबरोबर तुम्ही पण.
बरोबर, अगदी बरोबर. स्मरणशक्ती चांगली आहे तुमची, पण त्यावेळेस तुमची प्रकृती क्षीण झाली होती.
अहो, क्षीण होत ते शरीर, बुद्धी नाही. उपोषणानं बुद्धी तल्लख होते. <laughs> आज कसे आलात प्रार्थनेला?